badlapur नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकताच आमदार किसन कथोरे यांनी बहुचर्चित घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पावरून जोरदार तोफ डागली आहे. आमच्या शहरात इतर शहरांचा कचरा टाकण्यास आमचा विरोध आहे, अशी स्पष्ट भूमिका आमदार कथोरे यांनी घेतली आहे. या प्रकल्पासाठीचा निधी तत्काळ थांबवण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. त्यामुळे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या ड्रीम प्रोजेक्टला सुरुंग लागण्याची शक्यता आहे. पाहुयात आमदार कथोरे या प्रकल्पाबाबत नेमकं काय म्हणाले.
खरं म्हणजे बदलापूरसाठी आम्ही स्वतंत्र जागा घेण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या बाजूला सगळ्या शहरांची जेवढा कचरा आणून जर टाकत असतील तर त्याला आमचा ठाम विरोध राहणार आहे. एम एम आर डी एने त्याच्यावर जो निधी वितरित करण्याचा प्रयत्न केलाय तो थांबवण्यासाठी उद्याच्या उद्याच त्याचा पत्रव्यवहार केला जाईल. आज त्यांनी आपला पदभार घेतलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांना ताबडतोब त्याच्यावर स्थगिती देऊन आम्हाला तिथल्या कचरा टाकण्याच्या जागेला आमचा विरोध आहे आणि तो कायमच राहील.
एम एम आर डी ए मार्फत दीडशे कोटी रुपये खर्चून बदलापूरच्या नवीन वडवलीत Ambernath, badlapur आणि उल्हासनगर शहरांकरता एकात्मिक घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारण्यात येतोय. या प्रकल्पासाठी Ambernath आणि उल्हासनगर पालिकेकडून वीस कोटी रुपये तर उर्वरित निधी एम एम आर डी ए मार्फत दिला जाणार आहे. या ठिकाणी दररोज Ambernath शहरातील एकशे अठ्ठ्याऐंशी टन, badlapur शहरातील नव्वद टन तर उल्हासनगर शहरातील तीनशे बावीस टन कचऱ्यावर प्रक्रिया केली जाईल. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये प्रकल्पाच्या कामाला सुरुवात होऊन आतापर्यंत जवळपास ऐंशी टक्के काम पूर्ण झालंय. मात्र सुरुवातीपासूनच बदलापूरकरांचा या प्रकल्पाला विरोध असल्यामुळे निवडणुकीत हा घनकचरा प्रकल्प कळीचा मुद्दा बनला होता. आता तर किसन कथोरे यांनी थेट आक्रमक भूमिका घेत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून या प्रकल्पाचा निधी थांबवण्याची मागणी करणार असल्याचं सांगितलंय. तसंच badlapur शहरासाठी स्वतंत्र घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारण्याची ग्वाही देखील दिली आहे. त्यामुळे कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. आधीच Ambernath आणि badlapur या दोन नगरपालिका गमावल्यामुळं शिंदे सेनेचं अस्तित्व धोक्यात आलंय. त्यातच आता हा घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प बंद झाल्यास खासदार शिंदेंवर मोठी नामुष्की ओढावेल. त्यामुळे आमदार कथोरेंच्या भूमिकेवर आता खासदार शिंदे नेमकी काय भूमिका घेतात आणि ऐंशी टक्के पूर्णत्वास गेलेला हा प्रकल्प प्रत्यक्षात सुरू होतो की बासनात गुंडाळला जातो हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Ekmat news, badlapur.